अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघाच शनिवार. खरं तर शनिवारचा दिवस हा शत्रुपीडा दूर करण्यासाठी, शनिवारचा दिवस हा नकारात्मक शक्तीला आपल्या घराच्या बाहेर काढण्यासाठी. एखादा शत्रू आपल्याला खूप त्रास देत असेल किंवा शेजारचा एखादा व्यक्ती आपल्याला खूप जाच देत असेल, आयुष्यामध्ये शत्रुपीडा सतत पाठी लागलेली असेल तर ही पीडा कायमची नष्ट करण्यासाठी, कितीही मोठ्या शत्रूला क्षणात नष्ट करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे जो आपल्याला शनिवारच्या दिवशी करायचा आहे. कारण शनिवारचा दिवस हा नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि सर्व बाधांचा नाश करण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. आज शनिवार आहे. आज संध्याकाळी जर तुम्ही पाच लवंग आणि एक हिरवी मिरची या दोन गोष्टी एकत्रित घेऊन हा एक उपाय केला तर तुमच्या आयुष्यात, तुमच्या कुटुंबात आणि तुमच्या घरात असणारी जी काही शत्रुपीडा आहे ती दूर होईल. सगळ्यात पहिले शत्रुपीडा कशी ओळखायची ते मी तुम्हाला सांगते. सतत कामात अपयश येणे, प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी अडथळा येणे, मुलीचा मुलाचा विवाह न जुळणे, आपल्या घरामध्ये सतत वाद होणे, घरामध्ये काहीतरी चांगलं होतं, सगळं काही चांगलं सुरू होतं पण अचानक सगळं पलटून घरामध्ये विघ्न यायला सुरुवात होणे, सतत घरात अपघात होणे, घरामध्ये एखादं शुभ कार्य केलं आणि त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या किंवा अगदी चार ते पाच दिवसांमध्ये घरावरती एखादं मोठं संकट येणं, एखादा व्यवसाय उद्योग होता, चांगला चालू होता, मस्त सगळं व्यवस्थित सेट होतं, पण अचानक दुकानाची जी बरकत होती ती कमी झाली आणि दुकानामध्ये किंवा जो काही व्यवसाय असेल तर त्या व्यवसायामध्ये अपयश यायला सुरुवात झाली. बऱ्याच वेळा आपल्याला ही जी शत्रुपीडा असते ही शत्रुपीडा आपल्याच जवळची एखादी व्यक्ती करत असते आणि ती शत्रुपीडा ही तांत्रिक बाधांमधूनही केली जाते. बघा, रात्री बेरात्री अचानक भयभीत झाल्यासारखं वाटणं, सतत वाईट स्वप्न पडणं किंवा मग <clears throat> अंगात येणं असेल किंवा बऱ्याच वेळा जेव्हा बाहेरील बाधा आपल्याला लागते, बाहेरील शक्तींचा त्रास आपल्याला जाणवायला लागतो तेव्हा आपण सुन्न होतो, आपण एकटं बसायला लागतो, शांत वाटायला लागतं, कुठल्याच गोष्टीत मन लागत नाही, सतत झोपावंसं वाटतं, समोर काम कर म्हणजे काम सम समोर आहे ते करण्याची इच्छा आहे पण उठावंसंच वाटत नाही, ते करावंसंच वाटत नाही. ह्या सगळ्या गोष्टी तांत्रिक बाधाच्या आहेत. जर तुमच्या आयुष्यामध्ये तांत्रिक बाधा, जादूटोणा, शत्रुबाधा ह्या सगळ्या गोष्टी जर घडत असतील किंवा झाल्या असतील तर त्या दूर करण्यासाठी हा सर्वात रामबाण उपाय आहे.
हा उपाय आपल्याला शनिवारच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. प्रदोष समयाच्याच वेळी आपण उपाय करतो, कारण या उतरत्या वेळात केलेले उपाय हे शंभर टक्के लाभ देणारे असतात. संध्याकाळी सहा ते रात्री बारा या दरम्यान कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी आपल्याला लागणार आहे एक हिरवी मिरची. मिरची जी आहे ही लांब मोठी असावी, छान मोठी लांब मिरची घ्या आणि त्याच्यासोबत पाच लवंगा घ्या. यासोबत आपल्याला एक सुई घ्यायची आहे. ज्या सुईने आपण हार वगैरे बनवतो बघा, माळा बनवतो, हीच सुई. ठीक आहे. सगळ्यात पहिले काय करायचं तर घरातील एका शांत कोपऱ्यात जिथे कोणी तुम्हाला रोखायला टोकायला येणार नाही अशा एका छान ठिकाणी एक चटई किंवा काहीतरी बसण्यासाठी आसन घ्यायचं, तिथे बसायचं. जी हिरवी मिरची घेतलेली आहे त्या मिरचीला सुईने पाच होल पाडायचे. व्यवस्थित जसे जमतील तसे पाच होल त्या हिरव्या मिरचीला पाडायचे. पाच होल पाडल्यानंतर तुम्हाला त्या हिरव्या मिरचीमध्ये पाच लवंगा खोचायच्या आहेत. तुम्ही डायरेक्ट जर लवंग खोचायला गेला तर मिरची तुटेल, त्यामुळे जर तुम्ही सुईने होल पाडले तर ती लवंग जी आहे ती त्यामध्ये व्यवस्थित जाईल. म्हणून तुम्हाला पाच होल पाडून त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पाच लवंगा घालायच्या आहेत आणि त्याच्यानंतर त्या हिरव्या मिरचीवर तुम्हाला काळ्या रंगाच्या पेनाने, काळा pen, sketch pen, marker pen, ball pen, कुठलाही ग्लिटरवाला पेन घेतला तरीही चालेल, त्या काळ्या पेनाने तुम्हाला त्या हिरव हिरव्या मिरचीवरती तुम्हाला शत्रू इतकंच लिहायचं आहे, फक्त शत्रू. पुन्हा एकदा सांगते, हिरवी मिरची सुईने पाच होल पाडायचे, पाच लवंगा खोचायच्या आणि त्याच हिरव्या मिरचीवरती तुम्हाला शत्रू हा एक शब्द लिहायचा आहे. झालं आता इतकं करून की त्याच्यानंतर ती हिरवी मिरची जी आहे ही हिरवी मिरची आपल्या उजव्या हातात घ्यायची. आपल्या उजव्या हातामध्ये हिरवी मिरची घेऊन तुम्हाला जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे, ओम सर्व शत्रू शत्रू, ओम सर्व शत्रू शत्रू पीडाय स्वाहा, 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 ओम सर्व शत्रू शत्रू पीडाय स्वाहा. हा मंत्र म्हणून झाला, अकरा वेळा तरी कमीत कमी म्हणा. मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर ही हिरवी मिरची घेऊन घराच्या बाहेर जायचं. कुठलंही झाड असेल, तुळस वगैरे सोडून बाकीचं कुठलंही झाड असेल तर त्या झाडाखाली थोडीशी माती बाजूला करायची आणि त्या झाडाखाली असणाऱ्या मातीमध्ये हे जे मिरची आणि लवंग जे आहे ही दाबून द्यायची. ठीक आहे. आणि त्यानंतर मग घरामध्ये यायचं. हा उपाय फक्त एकदाच करायचा आहे. या उपायानंतर तुम्हाला खूप अनुभव येईल, जबरदस्त अनुभव येईल. कितीही मोठी शत्रू पीडा तुमच्या पाठी लागलेली असेल तर ती दूर होईल. दुसरा उपाय सुद्धा सांगते. शनिवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यासाठी सात लवंगा आणि सात काळ्या मिऱ्या आणि सात कापराचे तुकडे, तीनही गोष्टी ज्या घेतलेल्या आहेत ह्या मातीच्या एका भांड्यामध्ये घ्यायच्या आहेत. तीनही गोष्टी मातीच्या भांड्यात घेऊन त्या प्रज्वलित करायच्या आहेत. जशा या वस्तू पेटतील, प्रज्वलित होतील, संपूर्ण घरभर याचा धूर करायचा आहे. संपूर्ण हा धूर फिरवायचा आहे, पसरवायचा आहे आणि फक्त तुम्हाला ओम शत्रू स्वाहा, ओम शत्रू स्वाहा म्हणजे शत्रू नष्ट होते, शत्रू नष्ट होते, शत्रू नष्ट होते, शत्रू नष्ट होते हा याचा अर्थ आहे ओम शत्रू स्वाहा, ओम शत्रू स्वाहा, ओम शत्रू स्वाहा, ओम शत्रू स्वाहा. फक्त हा एक मंत्र म्हणायचा आणि संपूर्ण घरभर याचा धूर तुम्हाला फिरवायचा आहे. बघा, हे दोनही उपाय जे आहेत ही शत्रुपीडा दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणारी कितीही मोठी तांत्रिक बाधा असेल तर ती नष्ट करण्यासाठी दोनही उपाय अत्यंत प्रभावी आहेत. अगदी शेजारचे लोक त्रास देत असेल, नात्यातील गोत्यातील लोक त्रास देत असतील, घरातलेच व्यक्ती तुम्हाला त्रास देत असतील, तशा त्रास देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी किंवा ही शत्रुपीडा कायमची नष्ट करण्यासाठी तुम्ही आवर्जून हा उपाय करू शकता. यासाठी मासिक धर्म, सूतक असे कुठले नियम देखील नाही आहेत. आवर्जून कुणीही हा उपाय जो आहे तो करू शकतो. तर नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.